जय शिवराय. मी झी मराठी चला हवा येऊ द्या फेम सतीश कासेवार आणि सिडको हडको भागामध्ये शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने 11 फेब्रुवारी रोजी वार रविवारी ठीक दुपारी 3 वाजता जिजाऊ सृष्टी ग्राउंडवरती खास महिलांचा आवडता कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे परफेक्ट सुनबाई. या कार्यक्रमाच्या निमित्ताने धमाल मजा मस्ती होणार आहे आणि असंख्य महिलांना बक्षीस जिंकण्याची संधी आहे. आणि या कार्यक्रमाचं विशेष बक्षीस म्हणजे पैठणी जिंकण्याची संधी आहे. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं आणि धमाल मजा मस्ती करून अनेक बक्षिसं जिंकावी ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष पत्रकार सन्माननीय दिगंबर सिद्धे साहेबांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तेव्हा भेटूया जिजाऊ सृष्टी ग्राउंडवरती 11 फेब्रुवारीला वार रविवारी दुपारी ठीक 3 वाजता. धन्यवाद.